ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण रेल्वे स्थानक हे जंक्शन असून रोज लाखो प्रवाशांची ये जा या ठिकाणी असते. यामुळे कल्याण स्थानक परिसर हा नेहमीच गजबजलेला असतो. या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत सॅटिसचे काम देखील सुरू आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. अशातच स्टेशन परिसराला फेरीवाल्यांचा मोठा विळखा आहे. या फेरीवाल्यांमुळे नागरिकांना फुटपाथवरून ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागत असतो. नागरिकांची ही समस्या लक्षात घेता केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली अरुण म्हात्रे आणि त्यांच्या पथकाने स्टेशन परिसरातील फेरीवाले यांच्यावर कारवाई केली. केडीएमसीने केलेल्या या कारवाईमुळे नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ मोकळे भेटल्याने दिलासा मिळाला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. ही कारवाई केडीएमसीच्या संदीप म्हात्रे, नागेश गोसुर्य, आकाश आखाडे, संजय पवार, जावळे, चंद्रकांत जाधव, विजय देडिया आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे. दरम्यान केडीएमसीने आपल्या या कारवाईमध्ये सातत्य ठेवण्याची मागणी नागरिकांनी केली.
कार्रवाई चालू है तो क्या?
अच्छा है कार्रवाई, अच्छा है। पब्लिक निकल पा रही है आराम से, कोई टेंशन नहीं है, खाली खाली पूरा।
कौन से वार्ड का काम चालू है ये?
हाँ, स्टेशन के सामने ही है ना।
कौन से वार्ड का काम चालू है ये?
फिलहाल तो मेरे हिसाब से कार्रवाई बहुत अच्छा चल रहा है। साहब लोग और साहब लोग के जितने कामगार लोग हैं, पूरी तरीके से मेहनत कर रहे हैं और पब्लिक को जाने के लिए स्पेस बना के छोड़ रहे हैं। इसके लिए हम लोग इनको मुबारकबाद देते हैं, उनकी सारी टीम को मुबारकबाद देते हैं। इस तरीके से कार्रवाई होती रहे तो अच्छी बात है। बाबा की जय हो।
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.